जायचं इकडे जायचं का आत्याला भेटायला?
हा. सांग ना.
Secret, top secret, top secret.
सांग. सांग ना.
तुम्हाला काय करायचं? मी कुठं आहे जाऊ?
सांग ना.
ऐ!
सांग.
दप्तर ते ध्यान ठेवून काय सांग सांग.
तुम्हाला काय करायचं? तुमचा उद्या पेपर आहे ना, तुम्ही इथे झाडाखाली बसायचं ना अभ्यास करायचा.
नाही, लय वाजू समोर आहे, सांग ना.
काय
सांग ना.
काय?
लय वाजू चार वाजू समोर आपण मागे येऊ.
मी आणि पप्पा फिरायला जाणार आहे.
कुठे?
आम्ही लय मी लय लांब जाणार घेऊन आता.
आम्ही दोघं भुर्र जाणार.
काय सांग सांग.
<coughs>
<coughs> तो
ओ, यांना अजिबात सांगायचं नाही. <laughs> चला बरं, आवरा बरं.
सांग आधी, सांग ना.
परी माझी पर्स आण जा.
सांग ना. सांग ना.
तुम्हाला सांगून काय करायचं आहे?
सांग ना.
ए,
सांग ना.
कसा होता आजचा पेपर?
सांग ना.
बरं मग तुम्ही शाळेत काय शिकवते सांगा आधी.
नाही.
उद्या पेपर आहे का?
सांग. सांग ना आधी.
काय?
मला आधी मी काय विचारतोय, तुमच्या शाळेत कसल्या आधी सांग तरच नेणार आहे.
सांग ना.
काय होतं शाळेत?
आज कशाचा पेपर होता?
अं, वन.
हां,
वन टूचा गणित. गणिताचा
गणिताचं किती मार्क पडले तुला?
किती मार्क पडले कोणाला?
मला वीस पैकी वीस.
हम्म, रोजच पडते ते बापाराच मारित.
नाही,
तुला?
मार्कच नाही सांगितलं.
तू काय म्हणला?
नाही. सांग ना, कोण जायचंय?
आम्ही ना ती गाडी पंक्चर झाली ना, मग मी लोटणार आहे मागून, मी पुढे गाडी मी गाडी पुढे बसणार गाडी आणि मग मी मागून धक्का मारणार गाडीला, पंक्चर गाडी. तुम्हाला यायचं का?
सांग ना.
तुम्हाला काय करायचं मम्मी?
तुम्हाला यायचं का?
सांग ना.
अरे
सांग.
सोड,
सांग.
तेल सांडण येडाय का तू?
आधी सांग, नंतरच सांगेल.
आम्ही नगरला जाणार आहे.
कशाला?
जाणार आहे आजी.
सांग ना.
असंच असंच असं.
सांग ना.
तुम्हाला यायचं का?
हा.
घाला कपडे.
सांग ना. सांग ना.
मग
ऊन लागत आहे.
तुम्ही मी सांगेन तुम्हाला, तुम्ही मम्मीला पप्पी दे, मी तुम्हाला सांगतो.
सांग ना. नाही, आधी सांग ना.
मग नाही, मग नाही लग तुम्हाला पण घेऊन जाईन मग मी.
अरे मी नगरला जाणार आहे पप्पा बरोबर फिरायला.
कशाला?
फिरायला तुम्हाला यायचंय का?
सांग ना. हा.
पण तुमचा उद्या पेपर आहे ना.
नाही नाही, मागे आपण लवकर सांग ना.
पण मग इंग्लिशचा अभ्यास कधी करायचा?
आल्यावर सांग ना.
चला मग आवरा मग.
नाही नाही, याला नाही यायचं.
नाही.
यांना काहीच येत नाही शाळेत.
नाही.
काय तर सांग बरं. म्हण बरं, पाडा मग. हं. मम्मी बस बस बसून पाडा मग.
कितीचा म्हणू?
हां, म्हण साताचा.
सात एक सात चौदा, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, सात पाच पस्तीस, सात चौकोन बेचाळीस, सात आठ छप्पन, सात नऊ त्रेसष्ट, सात दहा सत्तर.
हं. हं. हां. हां. तू मम्मी पशी बसून सांग पाड.
किती असं?
हां, म्हण तू पण म्हण. तू म्हण.
सात एक सात, सात दोन चौदा, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, सात पाचा पस्तीस, सात चौकोन बेचाळीस, सात सत्ती एकोणपन्नास, सात आठी छप्पन, सात नऊ त्रेसष्ट, सात दहा सत्तर.
हां. म्हण बरं, कोणतं गाणं म्हण बरं तुला.
तिथली उडी मार.
म्हण कोणतं लवकर.
आमचोरी म्हणू.
हां, म्हण ते आमचुरी का म्हणे.
आमचोरी चप्पा चोरी गरम मसाला पाणी पुरी.
हां, अशा तुला नाही येत? तुला नाही येत काय?
नाही.
बस जा तुम्ही आता जा. मग कपडे बदला शाळेचे आणि आम्ही झोपणार आहे.
सांग.
अरे नाही जायचं कुठं, मी अशीच साडी घातली,
यांना नाही न्यायचं कुठंच.
अशीच घातली. तुम्हाला काय नाही जायचं कुठं, कुठं जाणार आहे आपण सांग? एवढं ऊन लागतंय, किती ऊन आहे बघ बरं. असं ऐकत जायचं. तुम्हाला शान बाळ आहे का नाही? आहे की नाही शान बाळ? साडी घातली म्हणजे कुठेतरी जायचंच असतं का? नीट मग मी तुला प्यार नाही करायचं?
त्याला ती ती नाही ती नाही आणली ती मग ती पर्यंत बसवू त्याला आपण.
नाही, माझं बाळ शहाणं नाही. किती मार्क पडले? वीस पैकी वीस. इकडे मी कपडे बदलते, चल.
अगं हसला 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 हसला.
पप्पी दे मला एक, चल चल दे पप्पी, चल.
ही कोण पोरगी इथं बसली? ही कोण पोरगी? दे सोडून जाऊन जा, घरात नको राहू.
आपल्याला एवढं गाडीवर जात चला मग घे कपडे बदलून, चला.
हं, हे ना. नाही नाही, त्याला नाही न्यायचं. त्याला येड्यावानी करते.
काय करायचं तिथे जाऊन?
अरे बंद करा.
ते किती चिकन आहे बघ, त्याला ढेर तरी आहे का?
हं, घाल कपडे, चल फुल कपडे घाल. तो स्लिम ट्रिम आहे माझा दादा, स्लिम ट्रिम आहे.
अरे अण्णा.
ही माई छकुली, ये मैं बेटी, प्यारी बेटी, मेरी मेरी लाडली बेटी है, मेरी लाडली.
बाबा.
काय केलं तू आज? किती किती मार्क पडले तुला? हं?
मला नाही सांगितले अजून.
नाही सांगितले?
नाही सांगितलं.
माय जान आहे, माय जान. पप्पी दे सोने दे ना.
नाही झाले मी.